नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती जी दोन हजार सव्वीससाठी सुरू झालेली आहे तर त्यासाठी महत्त्वाचे असणारे काही प्रश्न आपण पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला सर्व पदासाठी महत्त्वाचे असणारे प्रश्न आहेत. यामध्ये आपण मुख्यतः मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न आणि चालू घडामोडी दोन हजार पंचवीस सव्वीस वरती आधारित काही प्रश्न आपण घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या मराठी नौकरी टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याला जाऊन जॉईन करा. सोबतच चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांमार्फत अष्टप्रधान प्रमुख म्हणून नियुक्त झालेले पहिले पेशवे कोण होते? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येतं असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील होत राहील आणि मॉक टेस्ट देखील होऊन जाईल. तर या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की अष्टप्रधान मंडळावरती प्रश्न विचारलेला आहे. तर सध्या जसं मंत्रिमंडळ आहे तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अष्टप्रधान मंडळ जे आहे हे पूर्ण स्वराज्याचा कारभार पाहत होतं आणि त्यातील प्रमुख म्हणून नियुक्त झालेले पहिले पेशवे खालीलपैकी कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मोरोपंत त्र्यंबक पिंगळे हे जे आहेत हे महाराजांद्वारे जे अष्टप्रधान मंडळ लागू केलं होतं तर त्यातील प्रमुख म्हणून नियुक्त झालेले पहिले पेशवे होते मोरोपंत त्र्यंबक पिंगळे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, बचेंद्री पाल या पहिल्या भारतीय माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या महिला गिर्यारोहक आहेत. त्यांनी डॅश वर्षी हे यश मिळवलेले आहे. मित्रांनो, आपल्याला याच्यावरती दोन प्रश्न हे नेहमी विचारण्यात आलेले आहेत आणि एक वेळा तर आपल्याला टी सी एस मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. तर भारतीय अशी कोणती महिला आहे की गिर्यारोहक महिला की ज्यांनी माउंट एव्हरेस्ट सर केला आहे? तर लक्षात ठेवायचे, पहिले आहेत बचेंद्री पाल. पण या ठिकाणी प्रश्न विचारला की त्यांनी माउंट एव्हरेस्ट जे आहे हे कोणत्या वर्षी पार केलं होतं किंवा सर केलं होतं? तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी हे जे वर्ष आहे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण या वर्षी बचेंद्री पाल ह्या ज्या आहेत ह्या आपल्या पहिल्या भारतीय माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या महिला ठरलेल्या आहेत आणि त्यांनी हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये यश मिळवलं होतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, झारिया ही दगडी कोळशाची प्रसिद्ध खाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता, त्यामुळे प्रश्न हा थोडासा महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. आपण हे जे प्रश्न आहेत हे सर्व पदाकरिता घेत आहोत, यामध्ये हमाल, शिपाई, चालक हे सर्व पदे येत आहेत, त्यामुळे कमी जास्त प्रश्नांची लेवल ही होऊ शकते. त्यामधील हा जो प्रश्न आहे पहा, झारिया ही दगडी कोळशाची एक प्रसिद्ध खाण आहे, ती कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ती येते पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर झारखंड या राज्यामध्ये. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, भारतीय मान्सून निर्मितीवर प्रभाव टाकणारा एल निनो किंवा त्याला ला निनो असं देखील म्हटलं जातं, हा सागरी प्रवाह कोणत्या महासागरामध्ये आढळतो? यावरती मित्रांनो आपल्याला प्रश्न वनरक्षक भरती, तलाठी भरती, एम पी एस सी अशा बऱ्याचशा प्रश्नपत्रिकेमध्ये या प्रश्नाचा उल्लेख केलेला आहे. जो एल निनो सागरी प्रवाह आहे हा भारतीय मान्सूनावरती प्रभाव टाकतो, तर तो कोणत्या महासागरामध्ये तयार होतो? तर लक्षात ठेवायचंय या प्र-, प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर पॅसिफिक महासागरामध्ये एल निनो हा सागरी प्रवाह तयार होतो. यावरती आपल्याला ऑप्शनमध्ये लक्षात ठेवा, कधी कधी प्र-, पॅसिफिक महासागराच्या ऐवजी प्रशांत महासागर असं ऑप्शन दिलेलं असतं, तर पॅसिफिक महासागरालाच प्रशांत महासागर असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, संगणकावर काम करण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रोग्राम्सचा संच म्हणजे डॅश होय. एक प्रकारे आपल्याला ही एक व्याख्या विचारलेली आहे. व्याख्या कशाची आहे, तर कॉम्प्युटरवरती काम करण्यासाठी आपल्याला आवश्यक असलेले काही प्रोग्रामचे संच लागतात, त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला आपण इझिली सांगू शकतो की त्याला सॉफ्टवेअर असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये थोडंसं समजावून घ्या की सध्या आपण जो हा व्हिडिओ बनवत आहोत, तर हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे पहा पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनवरती. म्हणजे हे जे पॉवर पॉईंट आहे तर हे काय झालं, एक प्रोग्रामचा संच झालं. म्हणजेच हे काय आहे, पॉवर पॉईंट एक सॉफ्टवेअर आहे. आणि याचा मूळ सॉफ्टवेअर कोणता आहे, तर एम एस ऑफिस हे जे आहे हे त्याचा मूळ संच आहे प्रोग्रामचा, आणि ते मिळून झालेलं आहे पहा हे एम एस ऑफिस. या प्रश्नाचं उत्तर काय होईल, पर्याय क्रमांक तीन, त्याला सॉफ्टवेअर म्हणतात. प्रश्न क्रमांक सहावा आहे, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी एकोणीसशे एकोणवीस मध्ये डॅश शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. यावरती सुद्धा आपल्याला तीन प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न अशा पद्धतीने विचारला जातो की एकोणीसशे एकोणवीस मध्ये कोणत्या शिक्षण संस्थेची स्थापना कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलेली आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर रयत शिक्षण संस्था याची जी स्थापना आहे ही कोणी केलेली आहे, तर लक्षात ठेवायचं आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलेली आहे. कधी केलेली आहे, एकोणीसशे एकोणवीस या वर्षी केलेली आहे. कोणती शिक्षण संस्था आहे, तर रयत शिक्षण संस्था आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा आहे, जीविताचा हक्क व व्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत? हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, राज्यघटनेवरती अवलंबून विचारलेला प्रश्न आहे. आणि मित्रांनो हा जो प्रश्न आहे आपल्याला दोन हजार बावीस साली जी लॉ सीईटी झाली होती त्यामध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आला होता. जीविताचा हक्क व व्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये नमूद केलेला आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, कलम वीस ते कलम बावीस यामध्ये जीविताचा हक्क आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क जो आहे तो देण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक आठवा आहे, डॅश हे केंद्रीय नियोजन मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. यावरती प्रश्न आपल्याला जवळपास बारा वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे आणि यामधील आठ वेळा तर फक्त आणि फक्त पोलीस भरतीमध्येच विचारण्यात आलेला आहे. केंद्रीय नियोजन मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? तर कोण असतात लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक तीन, तर पंतप्रधान जे आहेत हे केंद्रीय नियोजन मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. मग कधी कधी प्रश्न आपल्याला असा विचारला जातो की कोण असतात, पण त्यामध्ये आपल्याला ऑप्शनच्या ऐवजी सरळ सरळ नावं दिलेले आहेत किंवा कोण आहेत असा प्रश्न विचारला जातो. प्रश्न कसा विचारला जातो, खालीलपैकी कोण केंद्रीय नियोजन मंत्री मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत? तर त्या ठिकाणी आपल्याला पंतप्रधानांच्या ऐवजी जे चालू पंतप्रधान असतील, सध्या आपण डिसेंबर जानेवारी दोन हजार सव्वीस पाहत आहोत, तर सध्याचे जे पंतप्रधान आहेत ते आहेत पहा नरेंद्र मोदी. जर बायचान्स प्रश्न विचारला की कोण आहेत तर नरेंद्र मोदी म्हणजेच पंतप्रधान असणार आहेत. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, कोणत्या लढाईने इंग्रज सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला कमीत कमी अठरा ते वीस वेळा जो आहे विचारण्यात आलेला आहे. मग यामध्ये सर्व परीक्षा असो, सर्व परीक्षांचा मिळून आपण हे अठरा ते वीस वेळा सांगत आहोत, कारण हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. खा-, खालीलपैकी कोणत्या लढाईने इंग्रज सत्तेचा पाया बंगालमध्ये रोवला गेला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, जी प्लासीची लढाई झाली तर ती लढाई जिंकून इंग्रज जी सत्ता जी आहे हिचा पाया म्हणजे जो बेस आहे तो बंगालमध्ये घातला गेला. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जगामध्ये सर्वप्रथम लिखित राज्यघटना खालीलपैकी कोणत्या देशाने निर्माण केली होती? राज्यघटना पहा, जगातील सर्वात पहिली लिखित राज्यघटना, यावरती सुद्धा आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे पहा, ऑप्शन क्रमांक दोन, तर अमेरिका या देशाची सर्वात आधी लिखित राज्यघटना स्थित होती. यामध्ये आपल्याला विचारलं जातं की सर्वात मोठी लिखित राज्यघटना कोणत्या देशाची आहे, तर लक्षात ठेवा भारत या देशाची सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. पण जगामध्ये सर्वात पहिल्यांदा लिखित राज्यघटना ही अमेरिकेने म्हणजेच यू एस एने तयार केली होती. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, हवा प्रदूषण आणि हवेतील डॅशचे प्रमाण वातावरणामध्ये वाढल्यामुळे जागतिक तापमान वाढीचे संकट उद्भवले आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरतीमध्ये टी सी एस पॅटर्नने सुद्धा विचारण्यात आला होता. हवा प्रदूषण आणि हवेतील असा कोणता वायू आहे किंवा हवेतील असा कोणता घटक आहे त्याचं प्रमाण वातावरणामध्ये वाढलं, त्यामुळे जागतिक तापमान वाढीचं संकट हे निर्माण झालेलं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर हवेतील ता-, प्रदूषण आणि हवेतील जो कार्बन डायऑक्साईड आहे याचं प्रमाण आपल्या वातावरणामध्ये वाढलं, त्यामुळे जागतिक तापमान वाढ जी आहे ती उद्भवलेली आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील आठवे परिशिष्ट खालीलपैकी कोणत्या बाबीशी संबंधित आहे? कितवं विचारलेलं आहे तर राज्यघटनेतील आपल्याला आठवं परिशिष्ट विचारलेलं आहे आणि हे कोणत्या बाबीशी संबंधित आहे तर लक्षात ठेवा आठवं परिशिष्ट जे आहे हे राजभाषेशी संबंधित येतं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, न्यायालयाच्या कामात समन्स, लक्षात ठेवा हा शब्द इम्पॉर्टंट आहे पहा, समन्स म्हणजे काय, कारण आपण हा प्रश्न मुद्दाम घेतलेला आहे कोर्टाशी संबंधित आहे म्हणून, पण हा प्रश्न आपल्याला लॉच्या सीईटी मध्ये विचारण्यात आला होता. समन्स म्हणजे काय असतं तर समन्स म्हणजे की न्यायालयामध्ये हजर राहण्यासाठीची एक लेखी नोटीस किंवा जो आदेश असतो तर त्याला म्हटलं जातं समन्स. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, गुलामगिरी हे पुस्तक महाराष्ट्रातील कोणत्या समाजसुधारकांनी लिहिलेले आहे? मित्रांनो यावरती आपल्याला खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर गुलामगिरी हे जे पुस्तक आहे हे महाराष्ट्रातील कोणत्या समाजसुधारकाने लिहिलेलं पुस्तक आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेलं पुस्तक आहे पहा गुलामगिरी. आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी आतापर्यंत जवळपास खूप सारी पुस्तकं लिहिली आहेत, पण त्यांची जी प्रसिद्ध असणारी पुस्तकं आहेत आणि आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे विचारले जातात त्यामध्ये पहिलं पुस्तक आहे पहा गुलामगिरी. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वात पहिलं पुस्तक गुलामगिरी. त्यांचं दुसरं पुस्तक आहे पहा शेतकऱ्याचा आसूड. शेतकऱ्याचा आसूड हा जो आहे हे देखील पुस्तक त्यांचं खूप महत्त्वाचं आहे. तृतीय रत्न हे देखील पुस्तक त्यांचं खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. पण गुलामगिरी, तृतीय रत्न आणि जे शेतकऱ्याचा आसूड आहे यावरती आपल्याला खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, कथ्थक हे लोकप्रिय लोकनृत्य भारताच्या कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, कथ्थक हे जे लोकनृत्य आहे हे कोणत्या राज्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे? आणि मित्रांनो अशा पद्धतीने जेवढे काही आपल्या देशामध्ये अठ्ठावीस राज्य आहेत आणि त्या राज्यामध्ये कोणता नृत्य प्रकार साजरा केला जातो यावर सुद्धा आपण व्हिडिओ घेतलेले आहेत. त्या व्हिडिओच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर कथ्थक हे जे आहे हे कोणत्या राज्यामध्ये, तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये प्रसिद्ध असणारं लोकनृत्य आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, माहितीचा अधिकार कायदा, त्याला आपण आर टी I act म्हणतो, भारतामध्ये कोणत्या वर्षी लागू करण्यात आलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, आपल्याला आर टी आय वरती जवळपास खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि ज्या ज्या वेळेस वनरक्षक भरती किंवा तलाठी भरती अशा टी सी एस पॅटर्नने घेतलेले आहेत त्यामध्ये आपल्याला हमखास आ, जो माहितीचा अधिकार आहे याच्यावरती प्रश्न विचारला जातो. तर हा जो कायदा आहे हा आपल्या भारतामध्ये दोन हजार पाच या वर्षी लागू करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिला शिलालेख कर्नाटकात डॅश या ठिकाणी श्री गोमटेश्वराच्या मूर्तीखाली आढळतो. यावर आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न असा विचारला जातो की मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोणत्या राज्यामध्ये आढळला? तर या ठिकाणीच नव्वद टक्के विद्यार्थी चुकीचं उत्तर देतात. लक्षात ठेवा, मराठी भाषेतील पहिला शिलालेख जो आहे तो कर्नाटक राज्यामध्ये आढळलेला आहे. पण या ठिकाणी काय दिलंय की श्री गोमटेश्वराच्या मूर्तीखाली आढळतो आणि ते ठिकाण कोणतं आहे तर ते आहे श्रवण बेळगोळ. हे जे गाव आहे किंवा हे जे ठिकाण आहे या ठिकाणामध्ये मराठी भाषेतील पहिला शिलालेख आढळलेला आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोलकाता उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आलेली आहे? सर्वात जुनं उच्च न्यायालय आहे पहा कोलकाता, तर त्याची स्थापना आपल्याला विचारलेली आहे. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे कोर्टाच्या रिलेटेड असणारे बेसिक असे प्रश्न आहेत, त्यामुळे आपण हे प्रश्न घेत आहोत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे दोन जुलै अठराशे बासष्ट या दिवशी कोलकाता उच्च न्यायालयाची स्थापना आहे ती करण्यात आली होती. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर कोणत्या दिवशी झालेला आहे? मित्रांनो, यावरती आपल्याला दोन ते तीन प्रश्नही विचारले जातात वेगवेगळ्या पॉईंटनुसार. पहिला प्रश्न विचारला जातो की छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या गडावरती झाला? तर लक्षात ठेवा कोणता गड आहे, रायगड या किल्ल्यावरती त्यांचा राज्याभिषेक झाला होता. आपल्याला दुसरा प्रश्न विचारला जातो की कोणत्या वर्षी झाला? तर लक्षात ठेवायचे सोळाशे चौऱ्याहत्तर या वर्षी झालेला आहे. पण ऑप्शनमध्ये आपल्याला दोन सोळाशे चौऱ्याहत्तर दिलेले आहेत. तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी शिवरायांचा राज्याभिषेक जो आहे तो रायगडावरती झालेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा प्रश्न क्रमांक वीस, तर खालीलपैकी कोणता दिवस शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा केला जातो? मित्रांनो, दिनविशेषवरती खूप महत्त्वाचा असणारा प्रश्न आहे पहा, शिवस्वराज्य दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? आणि आपण आत्ताच पाठीमागचा जो प्रश्न आहे एकोणविसावा, त्याच प्रश्नावरती आधारित आपण हा प्रश्न घेतला होता. लक्षात ठेवायचे, शिवरायांचा स्वराज्य राज्याभिषेक कधी झाला? सोळाशे चौऱ्याहत्तरला. तारीख काय आहे? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. म्हणजेच शिवस्वराज्य दिन जो आहे तो सहा जून या दिवशी साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि आपल्याला जागतिक दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष जर पाहायचे असतील तर त्या दोन्ही व्हिडिओच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण ते व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे आपलं दिनविशेष स्पेशल देखील त्या ठिकाणी होऊन जाईल. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न, ज्यामधील काही प्रश्न आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील विचारले होते. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला वीस पैकी किती प्रश्नाचे उत्तरं देता आली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्याला सुद्धा जाऊन जॉईन करा. त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.